पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस सकाळचे दहा वाजले असतील. लॉस एजन्सीमध्ये राहणारी सामान्य गृहिणी बॅटी बेरसिंगर ही तिच्या मुलीसोबत फिरायला निघाली होती. रस्ता रिकामी होता. सर्वत्र शुकशुकाट होता. नॉर्थन ॲव्हेन्यू जवळून जात असताना तिची नजर एक गवतातील एका वस्तूकडे गेली. तिकडे पाहिल्या पाहिल्या काहीतरी पांढरं मॅनिक्विन तुटून पडलेली भासली. ती आणखी थोडी पुढे गेली. जरा न्याहाळून पाहिलं आणि अंगावर काटाच आला. अंग थरथरू लागलं. समोर पडलेली मॅनेक्विन नव्हती तर मृतदेहाचे दोन तुकडे होते. शरीरावर कपड्यांचा पत्ता नव्हता. मृतदेह पांढरा फडक पडला होता. हे भयंकर दृश्य पाहून बॅटीने लगेच पोलिसांना फोन केला. लॉस एजन्सी पोलीस घटनास्थळी आले. मृतदेहाची अवस्था पाहून त्यांनाही धक्का बसला. शरीर तुटलेलं होतं. चेहरा चिरलेला होता. आतडी बाहेर काढून फेकलेली होती. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि ओळख पटवण्याचं काम सुरू केलं. बराच तपास केल्यावर पोलिसांना मृतदेहाची ओळख पटली. हा मृतदेह कोणाचा होता हे कळल्यावर पोलिसांचीही भेंबरी उडाली. हा मृतदेह होता हॉलिवूडची सुप्रसिद्ध अभिनेत्री Elizabeth Shortचा. केवळ बावीसव्या वर्षाच्या या उभारत्या अभिनेत्रीचा खून का झाला आणि कोणी केला हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी Elizabethच्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम झाले. त्यात अनेक गोष्टी उघड झाल्या. Elizabethचं डोकं, नख, मनगट आणि गळ्यावर वर्ण दिसून लागले. उजवं स्तन कापून फेकण्यात आलं होतं. रिपोर्टनुसार तिची हत्या केल्यानंतर खास टेक्निकद्वारे तिच्या शरीराचे दोन तुकडे करण्यात आले होते. खूप हाल हाल करून तिला मारण्यात आलं होतं. तिच्या शरीरातील संपूर्ण रक्त वाहून गेल्यावर तिचा मृतदेह फेकून देण्यात आला. मारहाण, टॉर्चरमुळे हॅमरेज झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला. तिच्यावर बलात्कार झाल्याचा डॉक्टरांना संशय होता, पण तसे पुरावे मिळाले नाही. या प्रकरणात पोलिसांनी दीडशे लोकांची कसून चौकशी केली. जवळपास हजार लोकांची टीम दिवस रात्र काम करत होती, तरीही आरोपी पकडला गेला नाही. जवळपास पाचशे लोकांनी वेगवेगळ्या वेळी Elizabethची हत्या आपणच केल्याची कबुली केली. त्यामुळे गुंता अधिकच वाढला. पण पॉलिग्राफ टेस्ट केल्यावर हे सर्वजण खोटं बोलत असल्याचं स्पष्ट झालं. Elizabethचा मृत्यू झाला तेव्हा जन्मही झाला नव्हता अशा लोकांनीही आपण तिची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. केवळ Elizabethमुळे मिळणाऱ्या प्रसिद्धीसाठी लोक गुन्हा कबूल करत होते असं सांगण्यात येत आहे. दरम्यान Elizabeth Shortवर वेश्या व्यवसाय करण्याचा आरोपही झाला होता. या प्रकरणी संबंधित एका डिटेक्टिव्हने यावर खुलासा केला. त्यांच्या म्हणण्यानुसार elizabeth नेहमीच वेगवेगळ्या लोकांसोबत राहत होती. त्या दरम्यान ती वेश्या व्यवसायही करत होती.
तिचे अनेक महिलांशी संबंध होते असंही काही रिपोर्टमध्ये म्हटलं गेलं. Elizabethचं आयुष्य तिच्या हत्येसारखंच नेहमीच गूढ होतं. तिचे असंख्य मित्र होते. नेहमीच ती नव्या मित्रांसोबत डेटवर जायची. पैशांची चणचण असतानाही तिचे सर्व कामं व्हायची. कोणी ना कोणी तिची मदत करायचं. ती कोणासोबत फिरायची, कोणासोबत राहायची यावर तिला बोलायला कधीच आवडलं नाही. तिच्या आयुष्यात असंख्य रहस्य होती, असंख्य वादळं होती. तिच्या जवळपासच्या लोकांनाही त्याची माहिती नव्हती. या भयंकर हत्याकांडवर एक सिनेमाही येऊन गेलाय. दोन हजार सहा मध्ये the black dahlia नावाचा हा सिनेमा येऊन गेला. या हत्याकांडाला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली आहेत, पण तरीही एफ बी आयने ही केस बंद केलेली नाही. एफ बी आयचे एजंट अजूनही हा गुन्हा उलगडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण Elizabeth Shortच्या मृत्यूचं गूढ काही केल्या उघडतच नाहीये.